आणि आता एक अतिशय महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जनसन्मान यात्रेत मावळमध्ये अजित पवारांची सभा संपन्न झाली. यावेळी भर भाषणात कार्यकर्त्यांनी अजितदादा परत याची घोषणाबाजी केली. अजितदादा राष्ट्रवादीमध्ये परत या अशा आशयाचा बॅनर झळकावत अजितदादांना परत येण्याची मागणी कार्यकर्त्यांनी केलेली आहे. यावेळी पोलिसांनी त्या कार्यकर्त्याच्या हातातून बॅनर घेतला. त्यानंतर अजित पवारांनी भाषण थांबवत थांब रे तुझ्याशी नंतर बोलतो असं सांगितलेलं आहे.
तुझ्याशी बोलतो मी. निर्माण केल्याचा इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावात.
दादांना मी भावनिक साथ घातलेली आहे की दादा या ना पुन्हा आपल्या राष्ट्रवादीमध्ये.
काय कारण आहे यामागे?
याचं कारण हेच आहे की आज पंचवीस वर्ष आले महाराष्ट्र आणि पुणे जिल्ह्यामध्ये जो विकासाचा जो झंझावात चालू आहे तो फक्त आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय अजितदादांमुळेच आहे आणि हा विकासाचा झंझावात असाच अखंडपणे रा राहिला पाहिजे. त्यासाठी पवार कुटुंब हे एकत्र आले पाहिजे आणि असंख्य कार्यकर्त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि इथून पुढेही नुकसान होणार आहे.
कुठून आलात?
मी गहुंजे ग्रामपंचायतचा माजी सदस्य आहे आणि पुणे जिल्हा राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचा माजी उपाध्यक्ष आहे.
दादांनी काही आवाहन केलंय तुम्हाला?
दादा मला बोलले नंतर भेट, तुम्ही बोलतो तुझ्याशी.
भेटले का तुम्ही दादा?
दादांना मी आत्ता भेटलेलो नाही. दादांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं होतं, त्यामुळे मला माझी भेट झाली नाही, पण मी नंतर नक्कीच दादांना भेटणार आहे.